अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी एकावर गुन्हा. कोल्हापूर येथील एका मुलीस फूस लावून तिच्याशी गोड बोलून तरुणाने तिच्यावर अत्याचार करून त्यानंतर पीडित मुलीस स्वतःच्या घरात दोन दिवस ठेवून लैंगिक शोषण केल्याप्रकरणी पीडितेच्या आईने राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने पोलिसांनी अजय अरुण पाटील, वय वर्ष सव्वीस, राहणार दौलतनगर याला अटक केली आहे. पीडित मुलगी शाळा शिकत असून तिची आई तांबे पितळेची भांडी स्टॉल लावून विक्रीचा व्यवसाय करते. संशयित अजय पाटील याने पीडित मुलीशी ओळख वाढवून तिच्याशी गोड बोलून प्रेमाचे नाटक करून पीडित मुलीचे नातेवाईक बाहेर गेल्याचे पाहून संशयिताने त्याच्या घरात प्रवेश करून बंद घराचे लॉक तोडून घरात प्रवेश केला. त्यानंतर पीडित मुलीवर अत्याचार केला. हा प्रकार दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान घडला. अजय पाटील याने पीडित मुल अल्पवयीन मुलीस आपल्या घरात ठेवूनही शोषण केले होते. पोलिसांनी पाटील यास अटक केली आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक दुरंदे करत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.